हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता वाजले दुपारचे 12 आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. चाललेलो आहोत मिसळ खाण्यासाठी, कारण माझ्या स्वरसाई या यूट्यूब चॅनलचे ना 30K subscriber complete झाले, त्यामुळे आम्ही छोटीशी पार्टी करण्यासाठी चाललेलो आहोत बाहेर. हां, घे पाणी बॉटल घे. नाशिकची फेवरेट मिसळ म्हणजे पेरूची वाडी. खूप साऱ्या मिसळ आहेत, त्यापैकी ग्रेप एम्बॅसी, पेरूची वाडी. पाणी सांडलं काय रे?
पप्पाचं झाकण फुटलं.
तर आता आम्ही आलेलो आहोत पेरूची वाडी या ठिकाणी मिसळ खाण्यासाठी. पक्ष्यांची वाडी छान वाटतं नाही?
मोबाईल खराब होई.
मस्त थंडगार शावर आहे इथं.
पप्पा साईड.
खूप छान असं थंड थंड वातावरण आहे. या इथं एंट्रीलाच शावर वगैरे लावलेले आहेत. खूप छान असं वाटत आहे. बापरे, गर्दी किती आहे, वेटिंगच दिसते आज तर, काय खरं नाही. गरमीमुळं खूप सारे शावर वगैरे लावलेले आहेत. खूप छान वाटतंय आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. कदाचित वेटिंग असावी. नाही नाही, आहेत आहेत. कुठे बसायचं? बसूया. तर आमच्या ह्या दोन मिसळ आम्ही ऑर्डर केल्या, एक मिसळ पाव आणि एक मिसळ भाकरी. तर लस्सी आणि जिलेबी वगैरे केलेली आहे ऑर्डर, परंतु त्याला यायला थोडासा वेळ आहे. तर या इथं एक भाकरी, त्यासोबत छानसा पापड आणि आणखीन रस्सा वगैरे येतोय. तर या इथं आता कट देखील आलेला आहे. आता आम्ही मस्तपैकी मिसळ एन्जॉय करतो. आमची मिसळ वगैरे खाऊन झालेली आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत. तर या इथं पेरूची वाडी असा एक छानसा पोस्टर बनवला आहे आणि तिथं पिल्लू जाऊन उभा राहिलेला आहे. इथं छान छान झाडं पण आहेत हो. हे पहिलं इथं होतं ना ते पाण्याचं मोठं पण होतं.
गटरीत केलं.
हा.
वरती कार्पेट लावलं होतं.
बरं, छान केलंय.
जिथं मी पडलो असतो तुमचा.
व्हिडिओ करताना.
तर असा हा छानसा व्ह्यू, खूप सुंदर असं वातावरण आहे, एकदम थंडगार, तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे खूप ऊन जास्त आहे, परंतु इथं आल्यानंतर जाणवत नाही, कारण सर्व बाजूंनी इथं असे पाण्याचे शावर सारखं थोडं थोडं लावलेलं आहे, ड्रीप वगैरे केलेलं आहे. आणि ही छानशी पेरूची बाग आणि त्यामध्ये मिसळ भेटते आपल्याला खाण्यासाठी. तर खूप जास्त गर्दी आहे.
Unlimited food movement. School picnic.
9 ते 4 टायमिंग आहे. चला,
म्हातारी काय काय बसली?
कसले शेंगा ते काय
झोक्यावर बसायचं सोबत.
बसूया की.
भेट झाली.
तर इथं मध्ये असा त्यांनी रॅम्प बनवलेला आहे. तर अशा पद्धतीचा एक रॅम्प बनवून पलीकडच्या साईडला ज्या लहान मुलांच्या ऍक्टिव्हिटी आहेत, म्हणजे VR वगैरे बऱ्याच ऍक्टिव्हिटी आहेत, तर त्या त्यांनी पलीकडच्या साईडला अरेंज केलेल्या आहेत.
ऑर्डर राहिली.
आणि या इथं खूप छान वेगळ्या पद्धतीने काहीतरी असं बोटिंग वगैरे केलेलं आहे.
हा हात जे आहे ना तो लेफ्ट हँड करा. या हाताचं पण.
लगेचच VR दिसला आणि पिल्लूची हाऊस म्हणजे कुठेही आम्ही मिसळ वगैरे खाण्यासाठी गेलो की त्याला VR हा पाहावाच लागतो. आणि या अगोदर आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, प्रत्येक मिसळच्या ठिकाणी हे VR वगैरे ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या सर्व ठिकाणी आहेत. पिल्लूची देखील हाऊस होती आणि यांचा जास्त आग्रह असल्यामुळे या अगोदर देखील मला त्यांनी खूपदा फोर्स केला, परंतु मी काही ऐकत नव्हती. परंतु आज फायनली मला त्यांनी जास्तीचा फोर्स केल्यामुळे मी हा VR पाहत होते. परंतु VR जो आहे तो जम्मू काश्मीरचा ट्रेन ड्रायव्हिंग मी करत होती. म्हणजे ज्याही व्यक्ती धाडसी वगैरे आहेत अशा व्यक्तींनी या गोष्टी कराव्यात, कारण मी जास्त धाडसी नाही असं मला तरी वाटतं. आणि मला खूप म्हणजे खूप भीती वाटत होती आणि <laughs> मला म्हणजे आत्ता हसू देखील येत आहे कारण माझं स्वतःचं. परंतु पिल्लूचा हा जो VR आहे तो दुसरा चालू होता माझ्यासोबत आणि तो खूप छान असा एन्जॉय करत होता, कारण त्याचा खूप म्हणजे खूप गोंधळ आरडाओरडा सुरू होता आणि मी शांतपणे म्हणजे मला एकदम थंडी वाजल्यासारखं वाटत होतं आणि मी देखील हा VR enjoy केला, परंतु मला भीती वाटत होती.
VR पाहिल्यानंतर पिल्लू आता खेळत आहे झोका आणि खूप जास्त ऊन झालंय आता, जवळपास 2 वाजत आले, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप ऊन जास्त वाढलेलं आहे. <clears throat> त्यामुळे आता पिल्लू थोडासा झोका खेळल्यानंतर आम्ही जाणार आहोत डायरेक्ट. म्हणजे आमचं थोडंसं काम आहे, आमचा टिपवाय त्याचा एक पाय जो आहे तो खराब झालेला आहे, तो देखील रिपेअर करायचा आहे. तर बघूया आता कसं कसं होणार आहे ते. तर आता आम्ही या ठिकाणी जरासं म्हणजे खूप गरम झालंय, त्यामुळे थंड होण्यासाठी इथं आलोय. कुठे गेलं? स्प्रिंकलरच्या खाली खूप छान वाटतंय. तर थोडंसं थंड वगैरे होऊ आणि आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.